नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, बिहारमध्ये बौद्ध विहारामध्ये काही पुजारी त्या ठिकाणी आहेत. ते पुजारी हटवण्यात यावे. त्या ठिकाणचे पुजारी त्या ठिकाणी भंतेजी बसवण्यात यावे, या मागणीसाठी संपूर्ण भारत देशामध्ये मोर्चे निघालेले आहेत. त्याच अनुषंगाने दिग्रस शहरामध्ये मोर्चा निघालेला आहे. ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून शहराच्या प्रमुख मार्गाने मोर्चा तहसील कार्यालयावर धडकलेला आहे. निषेध मोर्चा आणि बिहारमधील बौद्ध विहारामध्ये असलेले पुजारी हटवण्यात यावे या मागणीसाठी तहसीलदार साहेबांना तर दिग्रसचे तहसीलदार मयूर राऊत साहेब यांना निवेदन देण्यात आले. यांच्या मार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. मित्र, त्या मोर्चाचे प्रमुख वक्त्यांचे त्या ठिकाणी तहसीलच्या प्रांगणामध्ये दणदणीत भाषणं झाले. प्रमुख वक्ते KT Jadhav sir, पाणी पुरवठा सभापती माजी नगर परिषद दिग्रस, गणेश भाऊ रोकडे, माजी उपाध्यक्ष नगर परिषद दिग्रस, डॉक्टर वाल्मिक इंगोले सर, ॲडव्होकेट रवी भाऊ तथा नायब तहसीलदार रविभाऊ तुपसुंदरे, सदाशिव कांबळे, ॲडव्होकेट भगत मॅडम, इंगोले मॅडम यांचे दणदणीत त्या ठिकाणी भाषण झाले. त्या समयी भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे comrade Kishor Kadam, comrade PG Gawande, Motiram Gajbar Deurwada, Arun भाऊ मुळे आणि त्याच ठिकाणी Bhagat sir, Pradeep Nagrale sir, Devtale sir, Meshram sir, Dinesh Khade, Mahadev Bhawal इत्यादी त्या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते भरगच्च उपस्थित होते. आणि त्या मोर्चामध्ये महिला महिला कार्यकर्त्यांचा भरपूर सहभाग होता मित्र. आणि या मोर्चाचे निवेदन आपल्या देशाचे राष्ट्रपती ला देण्यात आलेले आहे. तहसीलदार दिग्रस यांच्या मार्फत निवेदन देण्यात आलेले आहे. तहसीलदार मयूर राऊत सर यांनी मोर्चाचे निवेदन स्वीकारले. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras, Yavatmal, Maharashtra, India. धन्यवाद.